Yes, good Modicare morning friends. आज आपण बघणार आहोत मोबाईल रॅडिएशनवरती आपल्याकडे अवेलेबल असणारं मोदीकेअर एन्व्हायरोग्लोब, जे रॅडिएशन प्रोटेक्शन देतं. तर त्याविषयी इन्फॉर्मेशन शेअर करताना आज मी एन्व्हायरोग्लोब जो दाखवते आहे तो आहे हा रोज शे रोज क्वार्ट्स शेड्समध्ये आणि हे आपण घरात, हॉटेलमध्ये, गाडीमध्ये ठेवू शकतो आणि ह्या पद्धतीने ह्याच्यामध्ये ठेवायला जागा आहे. अशा पद्धतीने आपण कुठेही ठेवू शकतो. तर हे ठेवल्यानंतर आपल्याला रॅडिएशन प्रोटेक्शन देतं. जवळपास ती साडेतीनशे स्क्वेअर फूट एरिया हे कवर करतं जिथे आपण ठेवू तिथं. आणि ह्याचा फायदा काय आहे तर त्यामध्ये इलेक्ट्रोस्मोक म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन जे आहे ते चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्या आजूबाजूला असतं आणि त्याच्यामुळे काय होतं तर स्ट्रेस लेवल जी आहे ती वाढते आणि त्यामुळे आपल्या शरीरावर परिणाम होतो. तर हे जे आहे एन्व्हायरोग्लोब हे आपल्याला आपला आपण जिथे आहोत त्या ठिकाणचा जो भाग आहे तो काय करतो तर त्यामध्ये रॅडिएशन फ्रेंडली बनवतो आणि त्यासाठी तीनशे साडेतीनशे स्क्वेअर फूट एरिया जो आहे तो कव्हर केला जातो. आणि ह्याचं चार्जिंग करावं लागतं ते सूर्यप्रकाशात किंवा जी घरामध्ये असणारी जी लाईट आहे ती किंवा लॅम्प खाली पंधरा मिनटं हे आठवड्यातून एकदा चार्ज करावं लागतं. तर आता आपण याच्याविषयी माहिती बघूयात. हे जे आहे याला green product S G B सीचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे. फ्युचर डिझाईननी याला अवॉर्ड दिलेला आहे दोन हजार अठरामध्ये आणि सी रेडिएशन मार्क याच्यासाठी मिळालेला आहे. तर हे जे आहे रेडिएशन प्युरिफिकेशन सोल्युशन आहे. घर घराचा जो परिसर आहे तो हेल्दियर बनवण्यासाठी आणि जिथे आपण काम करतो किंवा जिथे वावरतो तो परिसर हेल्दियर बनवण्यासाठी हे रेडिएशन प्रोटेक्शन एन्व्हायरोग्लोब उपयोगाला पडतो. आणि हे सी सी सर्टिफाईड आहे आणि सिंगापूर ग्रीन बिल्डिंग काउन्सिलचं सर्टिफिकेशन याला मिळालेलं आहे.
नेक्स्ट जे आहे त्याच्यामध्ये आता हे कुठे कुठे आपल्याला जे रॅडिएशन आहे ते कुठून रिसीव्ह होतं, तर मोबाईल टॉवर आहेत, इलेक्ट्रिकल ट्रान्समिशन लाईन्स आहेत, सर्व्हर्स आहेत, वायफाय ॲक्सेस पॉईंट्स असतात त्या त्यावरती सुद्धा आहे आणि कार या यामध्ये सुद्धा ते याच्यामुळे सुद्धा आपल्याला मिळतं. तर ते तुम्हाला अपडेट सांगायचं होतं. त्यानंतर यूज करताना आपण कुठे करणार, तर गाडीमध्ये, आपण राहतो ते घर, ऑफिस या ठिकाणी वापरू शकतो. आणि जे रॅडिएशनचे दुष्परिणाम आहे त्यामध्ये प्रामुख्याने इन्क्रीज हार्ट रिस्क सांगितलेली आहे. त्यानंतर ब्रेन ट्यूमर आणि कॅन्सरसाठी सुद्धा याचा दुष्परिणाम होतो. लहान मुलांना डेव्हलपमेंट मध्ये त्यांची वाढ होत असताना दुष्परिणाम होतो आणि आपल्या सिस्टीम ज्या आहेत शरीरामधल्या तर त्यावरती सुद्धा दुष्परिणाम होताना दिसतो. तर आपलं घर आणि ऑफिस हे इलेक्ट्रोमॅग्नेट मॅग्नेटिक गॅजेटने सराउंडिंग आहे, पण त्यापासून जे ई एम आर म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशन्स जे होतात, क्रिएट होतात, तर ते आपल्या हेल्थसाठी, आरोग्यासाठी ह्या दुष्परिणाम करणाऱ्या ठरतात. तर त्यावरती आपल्याला हे उपयोगी पडणार आहे. आता याबरोबर मी दोन तीन टिप्ससुद्धा तुम्हाला शेअर करू शकते. आपण जेव्हा मोबाईल चार्जिंग करत असतो तर मोबाईल चार्ज करत असताना त्यावरती गेम खेळायच्या नाही आहेत. तसंच जी बॅटरी आहे ती फोनची बॅटरी ती खराब होऊ नये म्हणून त्यावरती कोणतं ॲपसुद्धा वापरायचं नाही. नेक्स्ट, कंपनीने जो दिलेला चार्जर असतो त्यावरतीच आपल्याला चार्जिंग करायचं आहे. त्यानंतर फोनची बॅटरी जी आहे ती शंभर टक्के चार्ज न करता जवळपास ऐंशी टक्केपर्यंत चार्ज करायची आहे. तर या टिप्समुळे तुमच्या बॅटरीचं जे क्वालिटी आणि लाईफ टाईम आहे ते नक्कीच वाढायला मदत होईल. त्यानंतर चार्जिंग सुरू असताना फोनवर सुद्धा न बोललेलं बरं. पूर्ण चार्जिंग झाल्यानंतर आपण आपलं कोणतंही काम त्यावरती करायचं आहे. तर यामुळे फोनच्या बॅटरीवर दुष्परिणाम न होता बॅटरी चांगल्या पद्धतीने आपल्याला सपोर्ट करते. तर ही एक चांगली टीप मला शेअर करावीशी वाटली. तर आजच्या या यूट्यूब live माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. एन्व्हायरोग्लोब खरेदी करण्यासाठी याची जी ऑनलाईन शॉपिंग लिंक आहे ती मी शेअर करते आहे, तर त्यातही तुम्हाला ते बघायला भेटेल. त्याचे पा चार्जेस काय आहेत आणि इन्फॉर्मेशन ते सुद्धा त्यावरती मिळून जाईल. Thank you.